वर्गात बसलेलो असताना म्हणायचे, अप्सरा पेन्सिल दे ग.
पेन्सिल.
<laughs>
हां.
केस बांधायचे, केस नाही.
केस नाही.
आणि या चित्रपटात ना आम्ही सगळी पात्र आहोत अगं. या चित्रपटाचा हिरो, या चित्रपटाचा नायक ही त्याची कथा आहे की बायका काहीही वाया जाऊ देत नाहीत.
हो.
त्या जपतात, सांभाळतात, झाकतात, बांधतात आकांक्षेच्या शेवटच्या टोकापर्यंत.
वा.
म्हणजे जसं आता आपण आंबा आणि दूध बासुंदी हे याची अशी एकत्र करणार आहोत, तशी आमची बासुंदी आंबा बासुंदी सारखी, मँगो बासुंदी सारखी घट्ट मैत्री आहे एकदम.
बासुंदी एकत्र करणार आहे. किरण, आंबे दिसतात आणि तुला माहिती आहे ना मला आंबा किती आवडतो.
हो, पण मला दूध पण दिसतंय.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
अगं पण आंबा खाऊयात ना.
पण दुधाचं काहीतरी करू शकतो ना आपण.
अगं आपण दोन दोन रेसिपी कधी करणार त्या?
बासुंदी रेसिपीचं कुठं करायचंय? बासुंदी मग दूध ह्याच्यात फक्त टाकायचंय.
पण त्यात आंबा हवाय मला.
मग तू वरतून कापून टाक ना प्लीज.
एक गप्प बस. आपण एक काम करूयात, आपण मधुराताईंना विचारूयात.
नाही म्हणजे बघ आपण, बर ठीक आहे, पण मला बासुंदी खायची.
हां, थांब ग.
बरं झालं तुम्ही आलात.
आम्ही सिनेमात सुद्धा भांडलेलो नाहीये, पण आंब्याने आम्हाला भांडायला लावलंय.
हो, आणि मला बासुंदी खायची. मग तुम्ही आता कसं करणार आंबा आणि बासुंदी कसं म्हणजे आता?
आपण सीताफळ बासुंदी खातोच की, आंब्याची बासुंदी करूयात.
हां,
म्हणजे बासुंदीही मिळेल, आंबाही मिळेल, आंब्याची चवही मिळेल.
चालेल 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 चालेल.
येस. नमस्कार, मी Madhura आणि मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. दोघी अतिशय गुणी कलाकार इथे आहेत, ज्यांचा अभिनयाचा प्रवास थांबायचं काही नाव नाही घेते, अशा आपल्या सगळ्यांच्या लाडक्या फुबाई फूतून ज्यांनी आपल्याला खळखळून हसवलं आहे.
हम्म.
अनेक सिनेमांमधून त्यांनी अभिनयावरून आपल्याला छान करमणूक केली आहे. आणि महिला दिनाची रील तुफान व्हायरल गेलेल्या प्राजक्ताजी आणि त्याचबरोबर किरणजी, ज्यांनी हिंदी मीडियममध्ये तर आपण त्यांना सगळ्यांना बघितलंच आहे, पण आता मराठी मीडियममध्येही बघणार आहोत ते न थांबता.
येस.
सो तुम्हा दोघींचं आजच्या या भागामध्ये खूप मनापासून स्वागत. आणि कमाल, म्हणजे मी ट्रेलर बघितला आहे मूवीचा, खूप कमाल झालेला आहे, त्याबद्दल आपण बोलूच आहात. पण न थांबता आपल्याला रेसिपी पण करायची. मी पटकन रेसिपीला सुरुवात करते.
हो, अगदी अगदी अगदी.
त्याआधी मधुराताई, मला आई आणि आजी मला नेहमी सांगायच्या की काही स्वयंपाक करताना केस बांधायचे आणि मगच गॅस जवळ उभं राहायचं.
केस बांधायचे आणि केस बांधायचे, केस नाही.
केस हा, आता आपण तयार आहोत, आता आपण करू शकतो.
ते दूध करपू नये म्हणून कधी पण बासुंदी किंवा दुधाचा कुठलाही पदार्थ करताना थोडंसं असं पाणी घालायचं, म्हणजे ते अजिबातच करपत नाही.
हं. दूध तापवताना पण आपण थोडं पाणी घातलं तरी पण पातेली छान खाली जशी त्याला चिकटतं दूध तसं चिकटत नाही.
हो हो, हां, बरोबर, तसं नाही चिकटत.
हे मला नव्हतं माहिती. हा,
हो, आणि ते पटकन निघतं.
हे मला खरंच नव्हतं माहिती.
<laughs>
मी आज पहिल्यांदाच हे बघितलंय.
येस, कारण ते स्निग्धांश असतात, फॅट्स
हां हां,
हां हां, तर ते खाली लागू
असतात, ते मग खाली लागत नाही.
लागू शकतात.
शकतात. हां,
आता हे फुल क्रीम दूधच आहे,
ओके.
हं, हं.
म्हशीचं दूध, 1.5 लिटर म्हशीचं दूध.
हां,
अच्छा.
आणि दुधाला एक उकळी काढून घेऊया.
हं.
आता आणि हे पण करताना ना गॅस खूप मोठा नाही ठेवायचा, नाहीतर दूध उतू जातं.
हं. हं. हं.
उतू
त्यामुळे सुरुवातीला फक्त मध्यम आचेवर आणि मग नंतर बासुंदी शिजवत असताना थोडं मीडियम टू हाय ठेवलं तरी
हं. चालतं.
चालेल.
चालतं. एक कालथं ठेवलं की ते नाही उतू जात.
हं, हं, हं. पण महत्वाचा भाग त्यातला हाच आहे.
थांब, आटवणं.
आटवणं हाच भाग आहे.
आणि हे किती वेळ आटवत राहायचं असं काही आहे का याचं?
एक 40 ते 45 मिनिटं लागतात. म्हणजे थांबायचं नाही आपलं.
थांबायचं नाही.
<laughs> येस,
बासुंदी आटवताना थांबायचं
असं
थांबायचं नाही.
नाही.
नाही, म्हणजे सुरुवातीला दूध पॅनमध्ये गेलं की वाटीत येईपर्यंत आणि मग नंतर पण
म्हणजे येस, येस,
खाईपर्यंत.
थांबायचं नाही.
थांबायचं नाही मूव्ही पण आहे, त्या अनुषंगानेच थांबायचं नाही असा आम्ही पदार्थही करतोय. करतानाही नाही थांबायचं, खातानाही नाही थांबायचं. पण तुमची महिला दिनाची एक ट्रेलर तर कमाल आहे, वेगळा आहे आणि इन्स्पिरेशनल आहे. तो जसा ट्रेलर पुढे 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 जातो तस तसं मोटिवेट करत राहतो तो.
हं, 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 हं.
पण महिला दिनाची रील व्हायरल झाली, त्याच्यामध्ये तुम्ही अगदी टोकाच्या भूमिकेमध्ये आहात.
हं.
तर मला आता तुम्ही नाही रिव्हील करणार तरी पण आमच्या प्रेक्षकांसाठी काही एक्सक्लुझिव्ह मूव्ही यायच्या आधी काही <laughs> डिटेल मिळाले तर मूव्हीबद्दल किंवा काही त्याच्या मागच्या गमती जमती.
एक्सक्लुझिव्ह डिटेल्स असं आता तुमच्यापर्यंत थोडं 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 आलंच आहे. म्हणजे ट्रेलर आलंय, पहिले टीजर आले दोन्ही, त्यानंतर ट्रेलर आलंय, त्यामुळे आता तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की याच्यात किती अफलातून सगळे कलाकार आहेत. आणि त्यानंतर प्राजक्ता जयश्री नावाचं पात्र साकारतीये, मी अप्सरा नावाचं पात्र साकारतीये. आणि आम्ही जरी आत्ता भांडत असलो सुरुवातीला तरी आमची खूप घट्ट मैत्री आहे. म्हणजे जसं आता आपण आंबा आणि दूध बासुंदी हे याची अशी एकत्र करणार आहोत, तशी आमची बासुंदी आंबा बासुंदीसारखी, मँगो बासुंदीसारखी घट्ट मैत्री आहे एकदम.
बासुंदी एकत्र करणार आहे.
आणि गमती जमती म्हणजे आता माझं नाव अप्सरा आहे, तर असं नाव आपल्याला ऐकण्यात खूप कमी येतं, त्यामुळे मला प्रत्येकजण असं विचारतं की तुला कसं वाटतं की तुझं नाव अप्सरा आहे.
हं. हं.
<laughs> तर मला खूप छान वाटतं आणि खूप जोक्स पण झाले त्यावर. म्हणजे सुरुवातीलाच असं की अप्सरा आली गाण्यावरून मला चिडवलं, मग त्यानंतर कोणी असं आम्ही वर्गात बसलेलो असताना म्हणायचे अप्सरा पेन्सिल दे ग.
पेन्सिल.
<laughs>
हां. पण म्हणजे सत्य घटनेवरचा हा सिनेमा आहे, प्रेरणादायी सिनेमा आहे आणि यात भरत जाधव आहेत, सिद्धार्थ जाधव आहेत, मी आहे, किरण आहे, प्रवीण डाळिंबकर आहेत, आशुतोष गोवारीकर आहेत, पर्ण पेठे आहे, ओम भूतकर आहे, रोहिणी अटंगडी आहेत आणि अजून खूप कलाकार आहेत. आमचे श्रीकांत यादव आहेत.
हो हो
तर तुमची जशी एक थाळी असते ना, व्हेज थाळी, ज्यात सगळे पदार्थ असतात आणि ज्याची त्याची एक छान जागा असते आणि ज्याला त्याला एक स्वतःशी छान चव असते, तसं मला असं वाटतं हा जो आमचा चित्रपट आहे ही अशी छान सजलेली थाळी आहे.
हो, येस,
हो,
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है।
छान.
खूप <chuckles>
किती
त्या डाव्या बाजूच्या गोष्टी डाव्या बाजूला वाढलेल्या गेलेल्या आहेत, उजव्या बाजूच्या गोष्टी उजव्या बाजूला वाढलेल्या गेलेल्या आहेत. त्यात गोड आहे, तिखट आहे, आंबट आहे, ती सगळ्या रसांनी युक्त अशी थाळी आहे आमचा चित्रपट म्हणजे.
क्या बात है. पण मी तुम्हाला सांगते, अशी थाळी आहे ना कधी फूड डिलिव्हरी ॲप थ्रू किंवा तिथे यायची वाट बघायची नाही. 1 मे पासून येणार आहे जवळच्या प्रेक्षकगृहामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राच्या पण काही भागात असेल. त्यामुळे मराठी इतके दर्जेदार उत्तम पात्र असलेले, उत्तम कथा असलेले दर्जेदार मूवी आहे, रिअल लाईफ स्टोरी आहे. 1 मे पासून प्रदर्शित होत आहे, त्यामुळे सिनेमागृहात जाऊनच बघा.
जाऊनच.
हो.
अगदी अगदी अगदी.
जसं ही रेसिपी घरी करूनच बघा, ऑर्डर करू नका.
बघा.
आणि ही मिळणार नाही याची खात्री आहे.
<chuckles>
जसा हा मूवी तुम्हाला कुठे मिळणार नाही फूड डिलिव्हरी ॲपला, तशी ही रेसिपी पण कुठल्या फूड डिलिव्हरी ॲपला मिळणार नाही. सो आता हे शिजतंय.
आता हां. आणि जसजशी उकळी येते आपण ढवळून ती सायसुद्धा सतत एकजीव करतो, त्यामुळे नंतर मग त्याचा एक छान आपल्याला काय म्हणतो आपण लच्छा किंवा थर मिळतोच.
हां, खाल बरोबर. बरोबर बरोबर. म्हणजे ती जी साय वर जमा होते ती जसजशी मिसळतो तसतशी ती सुटते पण,
मिसळून येते. सुटते.
हं, हं.
आणि तो लच्छा पण छान राहतो. आता याला छान उकळी येत आली आहे.
हं.
आता यामध्ये साखर घालूयात. तर 1.5 लिटर दूध आहे, तर अर्धा कप साखर अगदी अचूक प्रमाण आहे, कारण दुधामध्ये गोडवा असतो अंगचाच, त्यामुळे त्यापेक्षा कमी जरी घालायची असेल तरी काही
गोडवा असतो.
आणि आंब्याचा गोडवा पण येणार आहे.
आंब्याचा पण गोडवा.
आंब्याचा गोडवा आहे, त्यामुळे
आणि हल्ली लोक विचार करतात साखर, म्हणजे मी नाही करत <laughs> पण खूप जण करतात की मी अजिबात विचार करत नाही
म्हणजे मी अर्धा कपला कमी हे अजिबात असं नाही वाटत.
सॉरी, मी थोडासा करते.
खाताना, कारण मला तो आनंद इतका महत्वाचा असतो खाण्याचा आणि मी सगळं खाणारी मुलगी आहे आणि आनंदाने, प्रेमाने, गिल्ट न घेता.
<chuckles>
आणि मला असं वाटतं ना त्याचा परिणाम होतो तुमच्यावर, म्हणजे तुम्ही कुठलीही गोष्ट खाताना त्याचा गिल्ट नाही घेतला ना तर ती छान पचते. तर आपण खाण्याआधीच म्हणतो अरे मी हे खातोय, अरे मी हे खातोय असं म्हणायला लागा.
हो.
<laughs>
अच्छा.
आता हे इतकं आहे त्याच्या अर्ध होईपर्यंत, पण खूपही आटवायचं नाही, थोडासा त्याचा रंग बदलेल आणि थोडं शिजेपर्यंत शिजवून घेऊ.
हं. आणि ते हलवायचं का मध्ये-मध्ये
चालेल,
हा, मध्ये मध्ये ढवळायचं नाही तर ते ओतू जातं.
असं?
हो तुझा.
चला, बोलता बोलता इथे दूधही आटलंय आणि जितकं आपण घातलं होतं बऱ्यापैकी त्याच्या अर्ध झालंय.
वा. हां, बर.
हं.
म्हणजे जसं आपण चित्रपटात थांबायचं नाही म्हणतो तसं पदार्थांमध्ये बासुंदीमध्ये तर अजिबातच थांबायचं नाही.
हो ना? <chuckles>
आणि हा मला असं वाटतं आटवणं हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो, ज्या गोष्टींमध्ये आटवण्याची गरज असते कुठल्याही.
हो,
आणि सगळ्यात जास्त संयमाचं काम मला असं वाटतं आटवणंच असतं.
बरोबर बरोबर
आणि कधी कधी ह्यात कंटाळा येऊ शकतो की जरा गॅस मोठा करून एक पटापट आटवून टाकू का, पण असं करायचं नाही आहे. अशा वेळेला संयम ठेवायचा आहे आणि ते आटवायचे, तरच ते
हं.
बरोबर बरोबर आहे, तरच तो पेपर पास होतो.
तितकं बरं लागणार आहे.
हो.
<laughs>
<chuckles>
इसीलिए
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
तर हे छान बघा, आता याला साय छान आली आहे, लच्छेदार आपण जे म्हणतो ना, मलई छान आली आहे
हो.
हां.
आणि दाटसरही झाली. पण आंबा बासुंदी आहे त्यामुळे खूप दाट नाही करायची, कारण आंब्याचा गर त्यामध्ये टाकला की ती आणखी एक घट्ट होते.
अच्छा. हां, हां.
अच्छा, हां.
आता हे काढूयात आपण
हो.
आणि पूर्णपणे ही
मी धरू का? नाही, हां,
खालून गरम असेल. हां.
हां गरम.
इथून धरते.
अशी निगुतीने काढतायत त्या.
हो हो.
माझ्यात इतका संयम नाही.
म्हणजे ते त्याच्यात पण हा म्हणजे पेशन्स असले पाहिजेत, कारण ती
मी हे असं असं ओतलं असतं मी.
माझ्यातही नाहीये, फक्त तुम्ही आहात म्हणून तुमच्या समोर दाखवते, नाहीतर असं काम असतं.
हां.
म्हणजे ती मलाई जी आली आहे ते.
हां, ते ते छान दिसतंय ॲक्च्युली, ते काढायला खूप छान वाटतंय ते.
हां, छान दिसतंय. छान दिसतंय.
हां.
छान त्या मलईच्या गुठळ्या आहेत किंवा लच्छेदार झाली आहे, रवाळ झाली आहे.
हो.
आणि आंब्याचा कुठलाही पदार्थ म्हणजे मला आंबा खूप आवडतो किंवा आंबा आवडत नाही असा माणूस जरा दुर्मिळ नाही का, अपवाद असेल तो. त्यामुळे पर्यायाने आंब्याचे पदार्थही खूप आवडतात.
चला आता बासुंदी थंड होती आपली, तोवर आंब्याचा गर करूयात, कारण आंबा
हां.
हो.
वाह!
बासुंदी आहे.
हो. प्राजक्ता, कसं वाटतंय?
मी रोज सतत, मी पूर्ण आमरसवाली मुलगी आहे.
<laughs>
<laughs> मग मला जेवण नसलं तरी चालेल उन्हाळ्यात.
म्हणजे आंब्याच्या दिवसात रोज.
मला हां, आंबा आमरस हवा रोज.
दोन आंबे
हां.
हां.
त्याच्या फोडी करून घेतल्या, थोड्या फोडी तुमच्याकरता
हं. हं. <laughs>
आणि साखर, त्यातला आंबटपणा फक्त बॅलन्स
अच्छा.
हं.
होईल.
आधी आपण थोडी दुधामध्ये घातलेली आहे.
दुधामध्ये बासुंदी पुरती घातली, आता आंब्यापुरती, म्हणजे चव ती परफेक्ट बॅलन्स होते.
बॅलन्स होते.
आणि अगदी बारीक करायचं गरज नाही, थोडंसं असं उबडं गोबडं जरी
हं,
हां.
ठेवलं ना तरी ते खाताना टेक्स्चर येतं.
हं. हं.
बासुंदी थंड झाली, सेट झाली अगदी.
झालेली आहे, सेट झाली आहे म्हणजे ती आमच्या फिल्मसारखी.
हो,
<laughs> ती आता काय म्हणतात वाढण्यासाठी योग्य आहे, जशी आमची फिल्म आता प्रदर्शित होण्याच्या मार्गावर आहे.
येस, योग्य आहे. आणि अर्थात आंबा बासुंदी आहे,
हां.
हो.
त्यामुळे पूर्ण थंड झाल्यावरच यामध्ये हा गर घालायचा, नाहीतर मग
अच्छा. हं.
नाही तर फाटू शकते ना?
ते दूध फाटू शकतं. बरोबर.
हां, म्हणजे आंब्याने सुद्धा फाटू शकतं.
हो हो. आणि आवडीप्रमाणे किती कमी जास्त तसा तुम्ही घालू शकता.
प्राजक्ताला अजून लागेल ना? अजून अजून प्राजक्ता?
मला आंबा खरंच खूप, मला फळं खूप आवडतात पण.
म्हणजे ट्रेलर जो बघितला
हं.
हं.
तर ट्रेलरमध्ये प्रत्येक व्यक्तिरेखेचा संघर्ष खूप असा जाणून येतोय आणि तो जिथे संपतो तिथे तो स्ट्रगल दिसतोय आणि ती एक गोष्ट अचीव करण्यासाठीची जी धडपड, तर मला तुमच्या व्यक्तिरेखेबद्दल थोडंसं थोडक्यात जाणून घ्यायला आवडेल.
हं, हं.
अप्सरा.
मी अप्सराची भूमिका करते आणि अप्सरा अशी आहे की तिला आवड आहे नवीन नवीन गोष्टी शिकण्याची. आणि जसं आमचा डायरेक्टर आहे शिवराज वायचळ, तर त्याला मी विचारलं होतं की अप्सरा कशी, तर त्याने एका शब्दात मला सांगितलं होतं की ती फटाकडी आहे. <laughs>
वाह क्या एक्टिंग कर रहा है, वाह क्या एक्टिंग कर।
तर म्हटलं ओके मस्त. तर त्यामुळे ते फटाकडे पण जे ठेवायचं होतं. आणि त्याने अजून एक गोष्ट मला सांगितली होती की तू तुझं कॅरेक्टर म्हणजे प्राजक्ता आहे आणि प्राजक्ताचं कॅरेक्टर म्हणजे तू आहे, तू प्राजक्ताला ऑब्झर्व कर. <laughs> सो मी प्राजक्ताचे खूप स्किट्स बघितलेत. आणि दुसरं म्हणजे जसं प्राजक्ता पण सांगेलच की आमची ही फिल्म जी आहे ही म्हणजे सत्यकथेवर आधारित आहेच.
हो.
आणि यात असं आहे की संघर्ष जेव्हा प्रत्येक माणूस देत असतो रोजच्या आयुष्यात, आणि तेव्हा त्याला कोणीतरी एक मदतीचा हात किंवा एक बोट देतं पुढे जाण्यासाठी, तसं त्यांना एक संधी मिळते आणि मग तेच त्या संधीचं आम्ही सगळे सोनं करतो.
आणि संधी मधुराताई आयुष्यात कधीही येऊ शकते, म्हणजे ह्याचा अनुभव तुलाही असेल की काय म्हणतात, बाई म्हणून कधी कधी ती निर्माण पण करायला लागते आपल्यासाठी.
हो.
मधुराताई, तू असं छान ते निगुतीने काढत होतीस ना, तर मला एक कविता आठवली, भरत यादवांची एक अनुवादित कविता आहे की बायका काहीही वाया जाऊ देत नाहीत, त्या जपतात, सांभाळतात, झाकतात, बांधतात आकांक्षेच्या शेवटच्या टोकापर्यंत.
वा.
ह्या अशाच बायका आम्ही आहोत की ह्या काय म्हणतात, संघर्ष करतायत, घरचं बघतायत, सगळं सांभाळून घेतायत, तरीही त्यांना आयुष्यात पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे, जी फार कमी लोकांना मिळते दुसरी संधी. तर त्यांना पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचं सोनं करण्याकरता त्या धावतायत बेफाम होऊन.
<laughs> किती छान. आणि त्या कवितेतलं ते एक झाकतात, हे किती काळजाला भिडतं.
हो.
<laughs>
आणि हे आपण सगळ्या रोज करत असतो, कदाचित कधी कधी आपल्यालाही त्याची जाणीव नसते, कारण आपल्याला त्यात काय मोठं आहे असंच शिकवलेलं असतं ना, म्हणजे हे तर सगळं करायलाच हवं नाही का, पण ते तसं नाहीये, ते सगळं करायला हवं असं असलं तरीही आपण ते तितक्याच प्रेमाने आणि असोशीने करत असतो.
हो, हो, करत असतो.
हो.
आणि ही झलक होती पूर्ण चित्रपट. पुन्हा पुन्हा सांगते, आवर्जून सांगते, 1 मेला जवळच्या चित्रपटगृहात जाऊनच आपलं
वा, आणि ही कमाल दिसतीये
बासुंदी पण झाली आणि अजून एक्स्ट्रा आंबा पण घालते.
आंबा, वा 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 वा, मी खुश.
प्राजक्ता खुश. आणि ह्या बासुंदीला म्हणजे मँगो बासुंदी जे आहे त्याला इतका सुंदर रंग आलेला आहे तो, म्हणजे केशरी असा आंब्याचा आणि बासुंदी म्हणजे कमाल झालेला आहे.
रंग, सुवास सगळंच
हो.
केलेली आहे. म्हणजे मला चालते साखर, पण या दोघींनी त्यांच्या आरोग्यात.
म्हणजे ही अगदी शुगर फ्री केली तरी काहीच हरकत नाही, कारण
हो, खरं तर
हो, दुधा आणि आंब्याचा
दुधामध्ये खूप गोडवा असतो बऱ्यापैकी.
खरं तर.
गोडवा.
ही खरंच छान झाली आहे. <laughs> आणि हे थोडं संयमाचं काम असेल तरी मी खरंच करून पाहणार आहे.
खूप छान झाली आहे.
<laughs>
आणि मला सांगा की हे आपण परत गरम नाही करू शकत ना? म्हणजे बासुंदी ही थंडच खायला पाहिजे.
आणि तुम्ही बासुंदीचा बेस तयार करून ठेवू शकता, आंब्याचा गर पण काढून ठेवू शकता. जेव्हा खायचं तेव्हा एकत्र करून ठेवू
एकत्र एक.
हां.
शकता किंवा मिक्स केल्यानंतरही 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये छान राहते, खराब नाही होत, ते फाटत वगैरे नाही, आहे तसं छान राहतं.
ओके.
इनफॅक्ट ते जितकी थंड ठेवू तितकं त्याला ते टेक्स्चर यायला सुरुवात होते.
आता हे आपण जसं तुझ्याकडून शिकलोय तसंच शिक्षणाला वय नसतं. आपल्याला असं वाटतं की आता कधी शाळेत जाणार ना, नाही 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 नाही, खूप सोयी उपलब्ध आहेत, रात्र शाळा आहेत, रात्रीची कॉलेजेस आहेत आणि आपण पुन्हा एकदा शिकून आपलं आयुष्य समृद्ध करू शकतो. शिक्षण तुम्हाला आत्मविश्वास देतं, शिक्षण तुम्हाला बाहेरच्या जगात उभं राहायला शिकवतं, तुम्हाला सन्मान देतं.
हो.
इतक्या सगळ्या गोष्टी एका शिक्षणाने होतात, प्राप्त करतो.
आणि नवीन नवीन संधी पण प्राप्त करून.
प्राप्त करून देतं. आणि शिक्षण म्हणजे मोठ्यांकडूनच लहानांना मिळतं अशातला भाग नाहीये, लहानांकडून मोठ्यांना मिळतं हे सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे तुम्ही चित्रपट बघाल तर तुम्हाला त्यात असे बरेच प्रसंग बघायला मिळतील ज्यात बघाच तुम्ही आता.
<laughs> थोडक्यात काय, आयुष्याच्या कुठल्याही टप्प्यावर काहीही झालं तरी आता थांबायचं नाही.
अगदी खरंय.
<laughs>
येस, तर आम्ही पण थांबणार नाही आहोत. तर पदार्थ रेसिपी घेऊन येणार आणखी नवीन नवीन तुमचे भरपूर मूव्हीज यावोत, भरपूर काम तुमचं आम्हाला बघायला मिळेल न थांबता आणि न थकता.
हो.
सो मनापासून धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात, इतकं छान त्या मूव्हीबद्दल सांगितलं. आणि येस, पुन्हा भेट.
आणि मधुराताई, आमच्यातर्फे तुम्हाला पण खूप खूप धन्यवाद की आम्हाला इथे येऊन एक तुम्ही नवीन रेसिपी शिकवली आणि प्रेक्षकांना पण बघायला मिळालेली आहे.
हो, अगदी.
तुम्ही पण ह्याचा नक्कीच आस्वाद घ्या आणि चित्रपटाचाही आस्वाद घ्या. मधुराज रेसिपीचे आम्ही खूप आभारी आहोत.
हो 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 हो.
Thank you.
आणि एका उत्तम टीमचा झीसारखी निर्मिती आहे आणि सगळे तांत्रिक अंग उत्तम आहेत, सगळे कलाकार उत्तम आहेत, असं एक छान रेसिपी जमून आलेली आहे. तर या रेसिपीचा आनंद तुम्ही नक्की घ्या. आता थांबायचं नाही.
आता थांबायचं नाही.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.